मकर राशीच्या सात पिढ्यांचे पुण्य संपले, आता ब्रह्मदेवांचा खरा न्याय सुरू होतो. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. पुण्य संपलं, आता काय? कधी कधी वाटतं आपण कितीही चांगलं वागलं तरी जीवनात सगळंच का बिघडतं? प्रयत्न करतो तरी अडथळे येतात, रात्रंदिवस मेहनत करतो तरी सन्मान, पैसा किंवा समाधान मिळत नाही. असं सतत वाटतं असेल तर हे लक्षात घ्या, तुमची मकर राशी ही अशा कर्माचा ठेवा घेऊन जन्मलेली आहे. आज आपण बोलणार आहोत अशा मकर राशीच्या लोकांबद्दल ज्यांच्या सात पिढ्यांनी साठवलेलं पुण्य आता संपत आलं आहे आणि त्यामुळे ब्रह्मदेवांनी आता न्याययंत्रणा सुरू केली आहे. म्हणजेच आता जे कराल त्याचं ताबडतोब फळ मिळणार. एक. मकर राशी पूर्वजांचा पुण्यसंचय. मकर राशीचे लोक म्हणजे पृथ्वीच्या गर्भात घडवलेलं सोने. हे लोक जन्मतच एका जबाबदारीसह येतात. त्यांचे पूर्वज म्हणजे मागील पाच ते सात पिढ्या अतिशय कष्टाळू, धार्मिक, संयमी आणि सहनशील होत्या. त्यांनी आयुष्यात बरेच दुःख सोसले, पण कोणालाही त्रास दिला नाही. त्या सात पिढ्यांनी केलेल्या सत्कर्मांचं पुण्य म्हणजे एक बँकेतील शिल्लक रक्कम, जी आजच्या मकर पिढीला मिळाली. या पुण्याच्या जोरावर आजवर अडचणीतून सावरलात, संकटांपासून वाचलात, शत्रूंची दया मिळाली, नशिबानं दार वाजवलं, पण ही रक्कम आता संपत आली आहे. दोन. पुण्य संपणं म्हणजे नेमकं काय हे लक्षात घ्या. पूर्वजांनी केलेल्या पुण्याचं बॅलन्स संपलं म्हणजे आता तुम्हाला फक्त तुमच्या कर्मावरच जगावं लागणार आहे. आता कोणताही देव, कोणताही गुरु, कोणताही ग्रह तुमच्या कर्मात हस्तक्षेप करणार नाही. ब्रह्मदेवांचा अघोषित नियम. पूर्वी जेव्हा एखादी चूक झाली तरी काही फारसा वाईट परिणाम व्हायचा नाही, कारण मागच्या पिढ्यांचं पुण्य तुमचं संरक्षण करत असे. आता जर चुकीचा निर्णय घेतला तर त्याचं पूर्ण दुःख तुम्हाला भोगावं लागेल. जर कोणावर अन्याय केला तर त्याचं दंड तुमच्या समोर उभा राहील. जर सत्कर्म केलं तर लगेच चांगले परिणाम मिळतील. तीन. ब्रह्मदेवांची योजना कर्तव्यनिष्ठा साठी सजा नाही, पण इतरांसाठी कठोर न्याय. ब्रह्मदेव हे निर्मितीचे देव असले तरी ते न्यायप्रियही आहेत. त्यांनी आता एक फार मोठा निर्णय घेतला आहे. मकर राशीची नवी पिढी आता पूर्ण स्वतंत्र आहे. ती स्वतःचं नशीब स्वतः घडवेल. ब्रह्मदेवांची योजना अशी आहे, जे संयमी, कर्तव्यपरायण आहेत त्यांना यश, प्रतिष्ठा आणि आत्मिक समाधान लगेच मिळेल. जे आळशी, घमेंडखोर, इतरांना त्रास देणारे आहेत त्यांना जबरदस्त झटके बसतील. पुण्य शिल्लक नसल्यामुळे तटस्थतेचं युग सुरू झालं आहे. चार. दोन हजार पंचवीसचा जुलै निर्णायक वळण. दोन हजार पंचवीसचा जुलै महिना हा मकर राशीसाठी एक भयंकर निर्णायक कालखंड आहे.
या महिन्यात ग्रहांची अशी स्थिती निर्माण होणार आहे की शनीचा प्रभाव चरमसीमेवर येईल. चंद्र व केतू एकत्र होण्याचे योग आहेत. गुरु तुम्हाला परीक्षा घेईल. या काळात जुने मित्र शत्रू होऊ शकतात. घरात गूढ बदल होतील. आयुष्याचं वळण काही सेकंदांत बदलेल. पाच. सात पिढ्यांची कहाणी, संयम आणि वेदना. मकर राशीच्या लोकांनी जर आपल्या आजोबा परत आजोबांचं जीवन पाहिलं असेल तर एक गोष्ट स्पष्ट जाणवेल, त्यांचं आयुष्य म्हणजे फक्त कष्ट आणि संयम. एक पिढी शेती करत राहिली, पण पैसा नाही. दुसरीने व्यवसाय केला, पण यश नंतरच मिळालं. तिसरीने सरकारी नोकरी केली, पण पदोन्नती नाही. चौथीने घर सांभाळलं, पण मनाप्रमाणे आयुष्य नाही. आणि आता तुम्ही, हीच सात पिढ्यांची कर्मरेषा आता संपत आहे. सहा. न्याय सुरू होतो, शत्रूंना दंड, तुमच्यासाठी रक्षण. ज्यांनी तुमचं मन दुखावलं, खोटं बोलून बदनामी केली, घरात भांडणं लावली, तुमचं श्रेय चोरलं, त्यांच्यासाठी आता ब्रह्मन्याय सुरू होतो. आणि हे न्याय असेल विना कोर्ट, विना वकील, विना आवाज. थेट त्यांच्या जीवनात आरोग्य, पैसा, मान, शांती यामध्ये नाश. तुम्ही काहीही न करता केवळ त्यांच्या कर्मामुळे त्यांना फटका बसेल. सात. अटळ घटना, कोणताही उपाय थांबवू शकत नाही. यापुढे काही गोष्टी घडणारच आहेत. सच्चे लोक पुढे जातील, बनावट चेहरे उघडे पडतील, लपलेले शत्रू उघड होतील, फसवणूक करणाऱ्यांचं आयुष्य कोसळेल. यात कुठलाही उपाय, पूजा, टोणा किंवा तांत्रिक काही करू शकणार नाही. आठ. बदल सुरू होतो, आर्थिक, कौटुंबिक, मानसिक. एक. आर्थिक बदल, नवीन संधी मिळतील, जुना कर्जबोजा हलका होईल, संयोग चिन्ह, उत्पन्नाचे नवे स्रोत उघडतील. दोन. कौटुंबिक बदल, घरात शांतता येईल, जुने वाद मिटतील, शत्रू घरातूनच निघून जातील. तीन. मानसिक बदल, आत्मविश्वास वाढेल, आध्यात्मिक जागृती सुरू होईल, माझं जीवन माझ्या हाती आहे ही जाणीव पक्की होईल. नऊ. बदलाचे संकेत तुम्हाला दिसू लागलेत का? स्वप्नात येणारे मरण पावलेले पूर्वज हे एक मोठं संकेत आहे. शांतता वाटणं ही आंधळी वादळाची चाहूल. अचानक एखादी गोष्ट वारंवार घडणं हे ब्रह्म संकेत आहेत. दहा. शेवटचे शब्द, आता तुमचंच सत्य लिहिलं जाणार. मकर राशीच्या लोकांनो, आता कुणाचा आधार नको, आता कुणाच्या पुण्याचं कवच नाही. आता जे तुम्ही कराल तेच तुम्हाला मिळेल. पेक्षा जास्त ब्रह्मदेव म्हणतात, सात पिढ्यांनी जे कमावलं ते मी तुझ्यावर खर्च केलं, आता फक्त तूच उत्तरदायी आहेस.
विशेष उपाय, केवळ कर्म आणि श्रद्धा. एक. सत्याचा मार्ग स्वीकारा, कुणावर अन्याय करू नका. दोन. नित्य पूजा करा, शनी, ब्रह्मदेव, कुष्मांड देवीची उपासना. तीन. पूर्वजांना जल अर्पण करा, सात दिवस पिंडदान किंवा तर्पण. चार. धर्मकार्य करा, वडिलांच्या नावाने अनाथाश्रमात मदत. पाच. माफ करा, जे गेले त्यांच्यावर राग ठेवू नका. अंतिम संदेश, न्याय लांबतो पण टळत नाही आणि ब्रह्मदेवांचा न्याय तर अचूक असतो. मकर राशीच्या लोकांनो, तुमचं सात पिढ्यांचं पुण्य संपलं आहे, पण त्याचवेळी आता तुमचा स्वतःचा न्याय सुरू होतो. सो कोणी कष्ट घेतो तो पुढे जातो, तुम्ही पुढे जाल, कारण आता तुमचं भाग्य ब्रह्मदेव नव्हे तर तुमचं मन लिहित आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुमाऊली लिहायला विसरू नका. तसेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.